सिंह राशीची काही खास रहस्य आणि सत्य. सिंह राशीची काही खास रहस्य आणि सत्य सविस्तर जाणून घेऊ. सिंह राशीचे स्वामी सूर्य आहेत. सूर्याची एकच रास आहे, ती म्हणजे सिंह. सूर्याला नवग्रहांचा राजा मानले जाते. सिंह ही अग्नितत्वाची रास आहे. सिंह राशीच्या व्यक्ती घाबरत नाहीत, त्या एकदम निडर असतात. या व्यक्तींमध्ये आत्मविश्वास फार असतो, त्याचबरोबर अति आत्मविश्वासही असतो. या व्यक्ती पहिल्या भेटीत खडूस, अहंकारी वाटतात, पण यांना परत भेटल्यानंतर, त्यांच्याशी बोलल्यानंतर हे कळते की त्या खूपच दयाळू, प्रेमळ व हळव्या आहेत. सिंह राशीच्या व्यक्तींमध्ये राग खूप पाहायला मिळतो. सिंह राशीच्या व्यक्ती लगेच दुसऱ्यांचे म्हणणे ऐकत नाहीत. ऐकतात पण स्वतः विचार करून मग मत मांडतात. त्याचबरोबर या व्यक्ती भावनिक असतात. यांना इतरांचे दुःख पाहवत नाही. त्यांच्यासमोर कोणी दुःखी असेल तर त्याही दुःखी होतात व विरघळतात, त्यांना मदत करतात. सिंह राशीच्या व्यक्तींना इतरांना ज्ञान वाटणे आवडते. त्या व्यक्ती खूप धार्मिक असतात. यांना दिखावा आवडत नाही. सिंह राशीच्या व्यक्ती खूप रोमॅन्टिक असतात. यांना फिरणे, मौजमजा करणे, फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी, अभिनय अशा गोष्टीत रस असतो. सिंह राशीच्या व्यक्ती आपल्या कुटुंबाला खूप मानतात. कुटुंबावर यांचे खूप प्रेम असते. कुटुंबाची व्यवस्थित काळजी घेणाऱ्या असतात. कुटुंबाकडूनही त्यांना खूप प्रेम मिळते. सिंह राशीच्या व्यक्तींनी करिअरसाठी सरकारी नोकरी, मेडिकल, धार्मिक कामे, विदेशी नोकरी, कम्प्युटर, ब्रँडेड वस्तूंचा व्यवसाय, फर्निचर, हार्डवेअर, सॉफ्टवेअर अशा क्षेत्रात काम केल्यास चांगला लाभ मिळतो. सिंह राशीच्या व्यक्तींचे प्रेमजीवन चांगले असते. यांच्या नात्यात यांना कधी धोका मिळत नाही. कधीकधी किरकोळ वाद किंवा ब्रेकअप झाले तर याला कारण यांचा राग असतो. यावर त्यांनी नियंत्रण ठेवावे. तसेच शंका घेणे, संयम कमी याकडेही लक्ष द्यावे. बाकी तुमचे प्रेमजीवन सर्वश्रेष्ठ असते. सिंह राशीच्या व्यक्तींचे भाग्य वयाच्या 27 वर्षानंतर चमकते. चांगले बदल, आर्थिक भरभराट 27 वर्षानंतर चांगली होते. या व्यक्तींनी जीवन सुरळीत चालावे म्हणून रोज सूर्याला जल अर्पण करावे. तसेच आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करावे आणि सूर्याचा मंत्र ओम ह्रां ह्रीं ह्रों सहा सूर्याय नमः रोज जपावा. धन्यवाद.